अरे ये मायरा को यहाँ से बाहर निकालने के लिए आया हुआ है ये। मुझे
अरे मायरा क्या कर रही है? अरे मायरा मत जाओ वहाँ पे यार प्लीज। अबे इसको थम्स डाउन दिखा रही है।
मतलब चिढ़ा रही है इसको।
नमस्कार संजय दादा, welcome आहे. चायसाठी धन्यवाद. चाय पाणी झाले वाटतं. हो, झाले आमचे चाय पाणी. तुमचा झाला का संजय दादा चाय? Like done, thank you. नाही अजून नाही झाला का? पाऊस आहे का तुमच्याकडे? 2 वाजता जेवण झाले. एवढे लेट? आज संडे ना, चिकन बिर्याणी खाल्ली. इकडे काम इकडे कालपासून पडत आहे. हो का? दीपक हाय, welcome. कुठे होतास रे दीपक? एवढे दिवस येत नव्हता लाईव्हला. हाय, welcome. बैलगाड्याचा बो अय नासक्या, कुठून आलास रे तू? Neelu hello, welcome.
Okay ये बिल्कुल सेटअप है।
Ansari hello, like done.
निलेश नमस्ते दादा, welcome आहे. दीपक, अरे देवा, जा जा दीपक. Hello hello Amravati bye. Nilu भाऊ नमस्कार. अरे संसार संसार जसा अय तवा चुल्यावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
गो.
रचना बहिणाबाई चौधरी यांची आहे.
पाडू पाडू पाडू.
हो, खूप छान आहे ते. नको ना, ऐक ना जरा. दीपक भाऊ जेवण झाले का? गणेश दादा हाय. माझं fan low start. Hi hi, like and subscribe. Amrut Patil. हो संजय दादा, झाला तुमचा. कैसे है आप? मैं ठीक हूँ. तू कुठून? तुझं गाव कोणता आहे? हो झाले दीपक भाऊ. हाय हाय, welcome आहे सगळ्यांना. बिर्याणी खाल्ली दाबून. हा, काय चाललंय कुसुम ताई? काय नाही, तुझ्या आशीर्वादाने मस्त आहे. तुझ्या आशीर्वादाने भारी चाललंय बरं का दीपक. ट्रेन नवीन खूप आलेत बरं का. हा, मग काय, लाईक करा, कमेंट करा आणि सुपर चॅट करा. राहू दे. दोन नवीन ट्रेन आहेत का ते? हा. क्या क्या भाभी, आप कैसे हो? हम मस्त है सोनू, आप कैसे है? चहा झाला का? हो झाला झाला चाय. तुझा झाला का? नवीन वाले चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकला लाईक करा. या कांदे लावायला आणि गिळायला. बाळा दादा welcome आहे, नमस्कार. येतो येतो. नाही ना, दुकानावर आहे. हो का? कैसे हो? ट्रेन व्हायरल झाला हो, युट्यूबला पण आणि इकडे पण.
सर पैसे.
काय पोटात पोपट भाऊ, काय होतं तुम्ही? कैसे हो आप? मैं अच्छी. Okay okay. मी तोच आहे राजपूत बाई. कोण आहे हो संजय दादा राजपूतची आयडी? सगळे तुटून पडले त्यावर. हो ना. नमस्कार संजय दादा, जय भीम, जय शिवराय. Welcome आहे. हर्षल दादा, जय खानदेश. कुसुमताई, काय शुभम दादा चाललास लगे बाय बाय करून? सायराज भाऊ नमस्कार. लाईक डन हर्षल दादा, thank you. झाला का चाय पाणी? शुभम दादा, झाला का चाय पाणी तुझा? संजू भाऊ नमस्कार. ताई खूप छान, तुम्ही चांगले बोलता. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. शांताराम दादा welcome आहे. ब्लॉग बघितला बरं. कमेंट नाही केली तू. ताई कुठून आहेत तुम्ही? राजेश दादा, मी मुंबईची आहे. आपण कुठून आहे? नवीन आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा. लाईव्हला लाईक करा. तू तुरी नको बाबा. हो झालं. मी आता चंद्रावरून बोलत आहे. अरे देवा. अय पाकिस्तान्या, आई इकडे नको येऊस बाबा इंडियामध्ये. हो झालं ताई. शुभम दादा आता काही लाईव्हला येत नाही तू. कोण आहे नाही माहिती. माळी दादाच्या लाईव्ह वर पण होते. हा ना, मग तुम्हाला कसं ओळखलं? कोणते गाव? गुजरात, वलसाड. हा का राजेश दादा, ब्लॉग मधून मी कमेंट केली आहे. हा का, मी नंतर नाही बघितलं टाकल्यावर. आम्हाला काय करायचं मुंबईचं असं दिल्लीच्या. स्वप्नील तुला कोण सांगतंय, जा ना मग नरसाड्या. माझं नाव आहे जयेश पाटील. जयेश पाटील कुठून आहेत जयेश दादा तुम्ही? घरी बसल्या काही करशील तू? ओळखताई जय भीम. गणेश दादा welcome आहे. क्रांतिकारी जय भीम. निशू राठोड पण कुठून आहेत? लय भारी आहे तू. सुरत.
मैं बंगाली नहीं बोलती हूँ, हिंदी भी नहीं बोलती हूँ. जयेश भाऊ आहे का? नमस्कार जयेश भाऊ. पण कोणते जयेश भाऊ? किशोर पवार. मेरे सभी साथियों को क्रांतिकारी जय भीम. Welcome है भैया. कहाँ से हो आप? लुनाराम भैया. आता ओळखलं का संजय दादा? खूप दिवसानंतर भेट झाली आपली. नाही बाबा, मी तर नाही ओळखलं. जय भीम, जय भीम भैया, संदीप भैया. या मग कधी वापसीला. ओके ओके, लाईक करा, कमेंट करा. संगीता ही डिअर, हाय डिअर म्हणायचंय का? छान वाटलं भेटून संजय दादा. बरं का चालू आहे तब्येत पाणी काय म्हणते? हा भाग्यश्री जून आलता काय रे? कोण आहे हे खराब कमेंट करून राहिले आहे काय माहिती. हाय ताई, तुम्ही कुठून आहे? मी मुंबईची आहे. हो जयेश भाऊ बरोबर. तुझ्या मायला तुझ्या खूपच सावट आहे रे डुकरा. योगराज दादा जय भीम, welcome आहे. संगीता ताई जय भीम, welcome. मैं यूपी से नहीं हूँ, महाराष्ट्र ने मैं. हाय विकास दादा, welcome आहे. तुमच्या लाईव्हवर येते होते कुसुम ताई. हो का? जय श्रीराम. रामा दादा welcome आहे, नमस्कार. कुठून आहे? सगळ्यांनी नवीन आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं सगळ्यांनी. संपत बोल ना, तू कमेंट करशील तर बोलेल ना. जय महाराष्ट्र. बदाम पाठवावे लागतील माझ्या बहिणीला, आता भावाला विसरून गेले. अरे देवा, नाही हो दादा, असं काय नाही. धन्यवाद ताई, तुमची विचार ऐकल्यानंतर व बघितल्यानंतर एक वेगळी ऊर्जा.